महाराष्ट्र दिनी विदर्भ राज्य आंदोलन समितीने पाळला काळा दिवस. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फीत बांधून केले आंदोलन. बुलढाणा विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने बुलढाणा येथील जिल्हा परिषद कार्यालय परिसरात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर काळ्या फिती बांधून विदर्भ राज्य व्हावे यासाठी सातत्याने प्रयत्नरत असलेल्या विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आज महाराष्ट्र दिन हा काळा दिवस पाळत काळ्या फिती बांधून विदर्भ राज्य वेगळे झाले पाहिजे अशा जोरदार घोषणाबाज्यांनी जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडला. यावेळी सुरेश वानखेडे, प्राध्यापक राम भारोडे, डॉक्टर वंदना काकडे, तेजराव मुंडे, प्राध्यापक प्रेम खासबागे, नामदेवराव जाधव यांच्यासह विदर्भ राज्य आंदोलन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, आज एक मे आहे, महाराष्ट्र दिन अ, साजरा क होत असताना आपण अ, आजचा हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करताय. काय नेमकी अ, मागणी आहे तुमची?
याचं कारण असं आहे की या महाराष्ट्र दिनापासून म्हणजे एक मे एकोणीसशे साठपासून विदर्भ हा महाराष्ट्र राज्यामध्ये सामील करण्यात आला आणि तेव्हापासून या विदर्भाची महाराष्ट्राच्या सरकारने म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनी अक्षरशः लूट चालवली आणि त्याचा परिणाम असा झाला की विदर्भावर सातत्याने या ठिकाणी अन्याय केला गेला. मग प्रत्येक गोष्टीमध्ये जो काही निधी वाटप असेल, सिंचनाचा असेल, रस्त्याचा असेल, आरोग्याचा असेल, त्या प्रत्येक वेळेला विदर्भावर सातत्यानं अन्याय होत गेला आणि त्यामुळे विदर्भाचा बॅकलॉग वाढत वाढत इतका वाढला की तो आता आणखी शंभर वर्ष जरी आपण महाराष्ट्रात राहिलो तरी या विदर्भाचा विकास होणं शक्य नाही. आणि म्हणून विदर्भातल्या शेतकरी आत्महत्या थांबवायच्या असतील, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल आणि विदर्भाचा जर सर्वांगीण विकास करायचा असेल तर विदर्भाचं स्वतंत्र राज्य होणं हा त्याच्यावर एकमेव पर्याय आहे. आणि म्हणून त्या विदर्भाच्या मागणीसाठी जे विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने हे जे आंदोलन चालू आहे, चळवळ चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज आपण एक मे महाराष्ट्र दिन, जिथे महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो, त्याच दिवशी आम्ही विदर्भवादी लोकं या महाराष्ट्र दिनाचा आम्ही काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे विदर्भातले असून तुम्हाला वाटतंय का की ते विदर्भाकडे अ- अजूनही लक्ष देत नाहीत?
तुमच्या माहितीसाठी सांगतो की दोन हजार चौदामध्ये खामगाव ते आमगाव याच आजचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस हे आणि मुनगंटीवार यांनी विदर्भासाठी पदयात्रा काढली होती आणि त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की बा आम्ही आता विदर्भ घेतल्याशिवाय मुके राहणार नाही, विदर्भाच्यासाठी महाराष्ट्राच्या सरकारजवळ पैसा नाही म्हणून विदर्भ राज्य होणं जरुरी आहे आणि जोपर्यंत विदर्भाचं स्वतंत्र राज्य होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, अशा प्रकारची भीमगर्जना याच मुख्यमंत्र्यांनी केली होती, आजचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि आता सत्ता मिळाल्यानंतर मात्र ते विदर्भाच्या मागणीपासून स्वतःला त्यांनी दूर ठेवलेले आहे, म्हणजे एक अवाक्षर शब्दही बोलत नाहीत आणि म्हणून त्यांच्या हाती काहीच नाही. शेवटी कुठलीही गोष्ट करायची, कोणत्याही विकासाचा ठराव करायचा काही तर बहुमत पाहिजे आणि त्या ठिकाणी नेमकं बहुमत हे विदर्भातले फक्त बासष्ट आमदार, जे पहिले पहिले सहासष्ट होते आता बासष्ट आमदार झाले आणि त्यामुळे विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये जे विषय घ्यायचे असतात किंवा ठराव मंजूर करायचे असतात तर तिथे सदस्य संख्या ही विदर्भातली कमी पडल्यामुळे तिथे फडणवीससुद्धा त्या ठिकाणी काही करू शकत नाहीत. आणि एक दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की शेवटी ही जी कामकाजाची पद्धत आहे सरकारची तर ती प्रशासकीय अधिकाऱ्याच्या अधीन आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर समजा आता ग्रामपंचायतचं जर उदाहरण घेतलं आपण तर ग्रामपंचायतमध्ये सचिव आणि सरपंच, तर तिथे सचिवाच्या सहीशिवाय काहीच होत नाही. त्याच्यानंतर आपण पंचायत समितीमध्ये घ्या, बी डी ओ आणि सभापती हे दोघं तिथे असतात, पण सभापतीच्या हाती काहीच नसते. शेवटी बी डी ओ जोपर्यंत त्याला मान्यता देत नाही तोपर्यंत कुठले काम मार्गी लागत नाही. तीच परिस्थिती मिनी मंत्रालय म्हणून जे जिल्हा परिषद आपण आता सध्या उभी आहे त्या ठिकाणची परिस्थिती तीच आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष कोणी असो पण जिल्हा परिषदचा सी ओ जोपर्यंत त्या गोष्टीला मान्यता देत नाही तोपर्यंत कोणते काम मार्गी लागत नाही. आणि हीच परिस्थिती त्या मोठ्या मंत्रालयामध्ये आहे की तिथे आयुक्त लेव्हलवर, सचिवालयामध्ये आयुक्त लेव्हलवर जोपर्यंत विदर्भातले लोक बसत नाहीत किंवा विदर्भाची आस्था आपुलकी असणारे लोक बसत नाहीत तोपर्यंत ते विदर्भाचं कुठले काम मार्गी लावू शकत नाही. तिथे बसलेले सर्व पश्चिम महाराष्ट्रातली मंडळी आहे, शरद पवार, अजित पवार, त्या लोकांच्या म्हणणं ऐकणारी आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या आयुक्त लेव्हलवरती लोक ऐकत नाहीत आणि म्हणून ते काहीच करू शकत नाहीत. आणि याच्यावर म्हणून एकच उपाय आहे की स्वतंत्र विदर्भ राज्य हा एकमेव पर्याय आहे आणि तो घेतल्यासा घेण्यासाठीच आम्ही विदर्भवादी सगळे ही निवडणूक आपली ही लढाई लढत आहोत.
याचं कारण असं की एकोणीसशे एकोण एकोणसाठ रोजी जे काही महाराष्ट्र स्वतंत्र झालं तेव्हा महाराष्ट्रामध्ये मुळात महाराष्ट्र नव्हताच. त्याच्यामध्ये मध्य प्रदेशचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राकडचा भाग, मराठवाड्याचा भाग करून असा हा महाराष्ट्र तयार झाला. महाराष्ट्र तयार असल्यानंतर झाल्यानंतर असंही ठरलं की विदर्भाला एक चांगल्या प्रकारचं राज्य म्हणून विदर्भाची सपत्नीक वागणूक त्याला देण्यात येणार नाही. पण परिणाम काय झाला की विदर्भामध्ये नागपूरला उपराजधानी केली, त्या ठिकाणी मंत्रालय झालं, आमदार निवास झालं, सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या. परंतु महाराष्ट्रातले, पश्चिम महाराष्ट्रातले जे काही नेतेगण मंडळी आहे त्यांनी विदर्भामध्ये जलसंपत्ती आहे, कोळसा आहे, वीज आहे, सगळ्या गोष्टी परिपूर्ण असून सुद्धा विदर्भ हा मागासलेला आहे. विदर्भामध्ये वीज निर्मिती होते, परंतु विदर्भातल्या शेतकऱ्यांना अठरा अठरा तास विद्युत मिळत नाही. ही शोकांतिका आहे. आणि आपली विद्युत ही जी पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिकला, पुण्याला, मुंबईला जाते त्या ठिकाणी मात्र लाईनचा झगझगाट असतो आणि चोवीस तास त्या ठिकाणी लाईन असते. हा आमच्यावर का बरं अन्याय?
अ, विदर्भ राज्य समिती आहे, यामध्ये सातत्यानं बघितलं गेलं आहे की अ, युवा वर्ग दिसत नाही. अ, वयस्कर सर्व टीम आहे की बऱ्याच वर्षापासून ती अ, काम करत आहे. युवकांकडे आता अ, नेतृत्व दिले, आता काय पुढची दिशा असणार आहे?
हे बघा, विदर्भामध्ये आक्रोश प्रचंड प्रमाणामध्ये आहे आणि तुम्ही जसं म्हणताय की युवा दिसत नाही, तर सर्व उद्योगधंदे किंवा उद्योगांचं केंद्रीकरण जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाल्यामुळे इथला उच्च शिक्षित जो युवक आहे तो व्यवसायाच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने मुंबई, ठाणे किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्थिरावलेला आहे. जर उद्योगांचं पहिल्यापासून जर विकेंद्रीकरणाचं धोरण महाराष्ट्र शासनाचं जर राहिलं असतं तर विदर्भ राज्याची मागणी आतापर्यंत झालीच नसती. कारण प्रत्येकाला कुठे ना कुठे एक समान न्याय देण्याचा प्रयत्न शासनाकडनं केला जावा अशी अपेक्षा असते. तुम्ही जर बघितलं की विदर्भातनं सगळे काही महाराष्ट्रामध्ये येणारे जे उद्योग आहेत ते विशिष्ट जिल्ह्यांपुरतेच मर्यादित ठेवले जातात. त्याच्यामुळे इथला जो एक ब्रेन ड्रेन ज्याला आपण म्हणतो की ते विदर्भातनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाणाऱ्यांची संख्या अधिक आहे.
मुख्यमंत्री विदर्भातले असूनही अ, म- विदर्भावर सातत्याने अन्याय केला जात असल्याचं बोललं जातं, काय सांगा?
विद्यमान मुख्यमंत्री ज्या पक्षाचे त्या पक्षाची मूळ भूमिकाच ही छोट्या राज्यांची आहे. याच्यावेळी या या अगोदरही त्यांनी वेगळ्या वेगळ्या निवडणुकांमध्ये त्यांच्या जाहीरनाम्यातनं हे स्पष्ट केलेलं आहे. परंतु आताचं जर सध्याचं जे सरकार बघितलं तर सध्याचे जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत ते मुंबईत जास्त रमलेले आहेत. म्हणजे ते मूळचे नागपूरचे जरी असले तरी विदर्भाकडे जो एक उद्योगांच्यासाठीचा किंवा विद विदर्भाचा सर्वांगीण विकासासाठीचा जो एक दृष्टिकोन असायला पाहिजे कदाचित त्याचा विसर त्यांना पडलेला आहे.
पासष्ट वर्षामध्ये महाराष्ट्र एक स्वतंत्र राज्य म्हणून निर्मितीस आलेलं आहे, परंतु त्याचा दुसरा जर भाग पाहिला तर नैसर्गिकदृष्ट्या आणि इतर दृष्ट्या संपन्न असं विदर्भ राज्य हे जरा कुपोषितच राहिलेलं आहे. संतांची भूमी म्हणून विदर्भाची ओळख आहे. कृषीमंत्री पंजाबराव देशमुखसारखा किंवा वसंतराव नाईकासारखा शेतकऱ्यांसाठी आणि कृषीचे कार्य करणारे महापुरुष या भागात होऊन गेले, परंतु न जाणे का विदर्भावर पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा इतर प्रांत म्हणजे महाराष्ट्रातले जे इतर प्रांत आहे त्यांनी नेहमीच राजकारणामार्फत एक कुरघोडीच केलेली आहे. त्याचा विकास जर सर्वांगीण विकास हवा असेल तर विदर्भ राज्य स्वतंत्र असं राज्य व्हायलाच हवे, कारण खूप सारं पोटेन्शियल इथे आहे. मेळघाट, चिखलदरा वगैरे निसर्गानं भरभरून भरभराट दिलेलं वन वैभव इथे आहे. गोंदिया, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यासारखं पाणलोट क्षेत्र त्यांच्याजवळ आहे. पण तुम्ही जर सिंचनाचा जर पाणलोट सिंचनाचा हे पाहिलं असेल तर अनुशेष इथं भरल्याच जात नाही. सुशिक्षित बेकारांची संख्या वाढती आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता विदर्भ राज्य एक स्वतंत्र राज्य म्हणून निर्मितीस जर आलं तर हे बरेचसे कृषीशी संबंधित सुशिक्षित बेकारांचे प्रश्न निकालास लागण्यास मदत होईल. म्हणून सर्वांगीण विकासासाठी विदर्भ राज्य स्वतंत्र राज्य निर्मितीस यायलाच हवे या ठाम मताची मी आहे. म्हणून आज पासष्टवा दिव वर्ष झाली आहेत आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि परंतु या महाराष्ट्रात असूनही पासष्ट वर्षापासून विदर्भावर जो सतत अन्याय होत आहे याला वाचा फोडण्यासाठी विदर्भ राज्य स्वतंत्र व्हायलाच हवे असे मी म्हणते आणि थांबते.
हे विदर्भ राज्य स्वतंत्र विदर्भ राज्य व्हावं याची चळवळ एक शतकापेक्षाही जास्त काळापासून सुरू आहे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की नागपूर करार जेव्हा झाला होता त्या करारामध्ये असं झालं होतं की से सेंट्रल प्रॉव्हिन्स आणि बेरार यांचं त्यावेळेला स्वतंत्र राज्य होतं. तर बेरारचं स्वतंत्र, बेरार म्हणजे विदर्भ स्वतंत्र राज्य व्हावं अशी एक चळवळ त्यावेळेला सुरू झालेली होती. परंतु त्यावेळेसच्या नेतेगणांनी असं ठरवलं की मुंबईसह महाराष्ट्र निर्माण व्हावं आणि त्यामध्ये विदर्भसुद्धा सामील व्हावं अशा प्रकारचे निर्णय घेतले गेले. मग नागपूर करारानंतर त्या करारातही असं झालेलं होतं की विदर्भ हा महाराष्ट्रामध्ये सामील झाला तर विदर्भासाठी भूक्षेत्र आणि जनसंख्या यांच्या प्रमाणामध्ये निधीचा वाटप होत जाईल आणि त्या प्रकारचा निधी मिळत जाईल. आणि नागपूर हे एक उपराजधानी म्हणून या ठिकाणी हिवाळी अधिवेशन होत जाईल दरवर्षीचं असं ठरलेलं होतं. आता होते ते दिवा हिवाळी अधिवेशनही होते, परंतु विदर्भाला जो वाटा मिळायला पाहिजे महाराष्ट्र राज्यामधील एक घटक म्हणून तो काही दिला गेला नाही, आतापर्यंत दिला गेला नाही. वारंवार असं झाल्याने अनुशेष वाढत गेलेला आहे आणि विदर्भाची हेळसांड फार प्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जो काही विकास व्हायचा तो म्हणजे जलसिंचनाचा झाला नाही. शेतीच्या दृष्टिकोनातून इथे खनिज संपत्ती आहे तिचा वापर होतो, विद्युत निर्मिती विदर्भात होते, तिचा वापर पूर्ण महाराष्ट्रासाठी केला जातो, परंतु विदर्भातच शेतकऱ्यांना लोड शेडिंगला तोंड द्यावं लागते. ही जी परिस्थिती आहे ही दिवसेंदिवस एवढी कठीण होत गेलेली आहे. तसंच शिक्षणाच्या बाबतीतही झालेलं आहे. शिक्षणाच्या बाबतीतही सुद्धा पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये विदर्भावर सतत सातत्याने अन्याय झालेला आहे. इकडे शैक्षणिक क्षेत्रसुद्धा मागेच राहिलेलं आहे. I T क्षेत्राचा विचार केला तर आता फारच मागे आहे.
या त्यातल्या त्यात पश्चिम विदर्भ जो आहे तो फार मागास झालेला आहे आणि ही परिस्थिती तशीच राहते यासाठी यांनी केलं होतं वैधानिक विकास मंडळ स्थापन केलेत, पण त्यांच्याकडून सुद्धा विदर्भावर सातत्याने अन्यायच होत गेलेला आहे. म्हणून विदर्भातील जनतेचा याबाबतीत तीव्र असा आक्रोश निर्माण झालेला आहे की विदर्भावर सातत्याने अन्याय होतो तर विदर्भ हा स्वतंत्र राज्य झालं पाहिजे. आंबेडकरांनी जेव्हा राज्यघटना लिहिली त्यावेळेसुद्धा त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं होतं असं की मराठी भाषिकांचं एक राज्य न होता याचे चार राज्य व्हायला हरकत नाही. उत्तरेकडे हिंदी राज्य राज्य आहेत, तसे प्रत्येक म्हणजे भाषावार प्रांतरचना झाली त्यावेळेला मराठी भाषिकांचे चार राज्य व्हावे असं आंबेडकरांचं मत होतं. परंतु त्यावेळेसच्या परिस्थितीमध्ये राजकीय क्षेत्रातील लोकांचे विचार आणि यामुळे पूर्ण महाराष्ट्र हा एक मोठं राज्य, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, जळगाव खानदेश, इकडं विदर्भातील हा भाग, असं विदर्भातील दोन्ही भाग येथील नागपूर आणि अमरावती ह्या सर्व भागांचं मिळून एक स्वतंत्र राज्य केलं गेलं. त्याच्यामध्ये ओढाताण होत होती मुंबईची, मुंबई गुजरातमध्ये सामील करण्याचा प्रयत्न चाललेला होता, परंतु महाराष्ट्रवादी जे होते या सर्वांनी मुंबईसह महाराष्ट्र के निर्माण करण्यासाठी आंदोलनं केलीत, त्यात काही बळी पण गेलेत आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य झालं एकोणीसशे साठमध्ये. पण साठपासून पुढची जी परिस्थिती पाहिली तर विदर्भावर मात्र अन्याय होत गेला, म्हणूनच आता ही तीव्रता वाढलेली आहे.